तर मी तुमचा लाडका jay bhosale आज तुमच्या शहरात म्हणजे कामोठ्याला आलोय. लवकरच आपला दोन लाख फॉलोअरचा परिवार पूर्ण होणार आहे. तर तुमचा प्रेम कायम असू द्या. शिवशाहू फुले आंबेडकर यांचा आवाज हा संपूर्ण महाराष्ट्रात जो उठवतो त्यांचा मावळा म्हणून मला ओळखला जातो. युवा मित्रमंडळ आणि आपले आमदार प्रशांतदादा ठाकूर व हॅपी सिंग यांनी मला इथं आमंत्रित केलं आणि त्यांच्या मंडळाचे प्रत्येक सहकारी, प्रत्येक कार्यकर्ते ज्यांनी मला इथं बोलवलं त्यांचा मनपूर्वक आभार आणि तुम्ही एवढं प्रेम दाखवलं त्याच्याबद्दल पण मनपूर्वक आभार. महाराजांना गर्जना झाली पाहिजे का? आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्राजुरांकृता पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, राजमाता जिजाऊ साहेबांचा, गणपती गजपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्णरत्नाधिपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मशास्त्र पंडित मुघल संहारक रणमर्द विद्वांस शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, नमो पार्वती पते हर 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 हर. आणि आपल्या जे काही पंजाबी समाज इथे आलेला आहे त्यांच्यासाठी एकदा जोरात गुरु गोविंद सिंग साहब की, वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह. आणि एक लक्षात ठेवायचं, भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा. आणि प्रत्येकाने प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला आपल्या माणसाला मोठं करायचंय आणि तीच भावना ठेवून मी आज तुमच्याकडे आलोय, म्हणजेच कामोठे शहरामध्ये आलोय. खूप खूप धन्यवाद स्थायिक आमदारांना आणि इथल्या सर्व आयोजकांना, नियोजकांना की त्यांनी मला इथं बोलवलं आणि खूप मनापासून बरं वाटलं तुमचा प्रेम बघून. तर ज्यांनी मला फॉलो केलं नसेल त्यांनी फॉलो करा इंस्टाग्रामला jay bhosale. आणि लवकरच कधी इतिहासामध्ये कोणी अजून पिक्चर चाललेला नाहीये, महाराजांची पहिली लढाई ही लवकर वेब सिरीज तुमच्या समोर घेऊन येणार आहे. लवकरच मोठ्या प्लॅटफॉर्मला तुमचा प्रेम असू द्या आणि खूप खूप धन्यवाद. आणि सर्वात महत्वाचं, ज्यांनी मला हा स्टेज दिला, ज्यांनी मला हा प्लॅटफॉर्म दिला, आपले आमदार आणि आपले खा म्हणजे माझे मोठे बंधू हॅपी सिंग दादा, ज्यांनी मला इथं बोलवलं, त्यांनी पुढं पुढे हा एवढा मोठा कार्यक्रम करणं सोपी गोष्ट नाहीये आणि एवढ्या समाजाला, एवढ्या बांधवांना एकत्र आणणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. मराठ्यांचा पराक्रम, आपल्या गुरु गोविंद सिंगचा पराक्रम, छत्रपती शिवरायांचा पराक्रम हा प्रत्येकाला माहिती आहे आणि आज त्यांनी सर्व समाजाला एक करायचं काम केलंय. दादा, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला प्लॅटफॉर्म दिलं आणि हॅपी दादासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ. तर पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद, धन्यवाद.